नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी ज्ञानदीप धोटे आपल्या सर्वांचं स्वागत करतो आमच्या SR Genius Academy, जो की एक ऑनलाईन लर्निंग प्लॅटफॉर्म आहे. तर आज आपण एक नवीन प्रकरण घेऊन आलो, जो की ज्याला की आपण गुणाकार म्हणूया. तो देखील शाब्दिक उदाहरणं घेऊया गुणाकारावरील, हो की नाही. तयारी स्पर्धा परीक्षेची TCS IBS पॅटर्ननुसार अतिशय कमी वेळात गुणाकार करण्याची सोपी पद्धत शिकूया आज आपण. आणि या अशा प्रकारावर अनेक वेळेस उदाहरणं विचारतात, हो की नाही. जवळपास सर्व स्पर्धा परीक्षेमध्ये अशा प्रकारचे उदाहरणं विचारतात. चला तर मग सुरुवात करूया आपण. बघा की अशा प्रकारचे उदाहरणं आपण चर्चा करणार आहोत, पण त्या अगोदर मला काय म्हणायचंय, ठीक आहे, बघा या अगोदर देखील मी गुणाकाराचा अगदी शॉर्ट व्हिडिओ टाकला होता. मग 5 न कसं गुणायचं, 11 न कसं गुणायचं, 99 न कसं गुणायचं, त्याची एक उजळणी करूया. वाटल्यास माझा तो अगोदरचा व्हिडिओ बघा तुम्ही. तर बघा, एखाद्या संख्येला 5 न गुणायचं, समजा मी 2 लाच 5 न गुणतोय, किती आला गुणाकार? 10. सोपा आहे ना. पण दुसरी एखादी संख्या मोठी घ्या, तिला आपण 5 न गुणूया. काय करूया, एक छोट 2 अंकी संख्या घेऊया 16, हो की नाही. मी काय म्हणालो, मला 16चा पाढा येत नाही, ठीक आहे, 80. मग आता 5 न गुणताना कोणत्याही संख्येला नेमकं काय करायचं माहितीये का, ही जी उर्वरित संख्या आहे ना तिची निम्मे घेतली मी 1 आणि 10 न गुणलं किंवा 1 0 दिला असं म्हणून. मग या 16ची निम्मे किती, 8, आणि 5 न गुणायचं म्हणजे 1 0 द्यायचं, काम खतम, हो की नाही. किती मोठी संख्या असू द्या, समजा मी म्हणालो आता विषम संख्या म्हणाल तुम्ही, तर 13 गुणिला 5 बरोबर याची निम्मे किती, 6.5 होईल की नाही. पण याला 10 न गुणायचं म्हणल्यावर काय होईल, 650 बरोबर किती, 65. दशांश द्यायचाच नाही, हो की नाही. मी म्हणालो किती, 7, 7 गुणिला 5 याची निम्मे 3.5 म्हणजे दशांश द्यायचाच नाही, 35. विषम संख्या असेल तर मोठ्यात मोठी संख्या घेऊनही तुम्ही करू शकता, मोठ्यात मोठी संख्या घेऊन देखील तुम्ही करू शकता. किती या 132 गुणिला 5 याचे निम्मे काय होईल, एकसकम 12, 6 आणि 1 0 गुणिला 5. बघा बेपंच 10 0 हातचाला 1, 13 5 65 आणि 1 66. म्हणजे जेव्हा केव्हा आपण एखाद्या संख्येला 5 ने गुणतोय तेव्हा त्या संख्येची निम्मे करायची आणि 1 नंतर दशांश द्यायचा. पण जर विषम संख्या असेल तर काय करायचं माहितीये का, 1 नंतर दशांश देत असतो निम्मे म्हणून हा दशांश काढून टाकायचा, काम खतम. आणि लक्षात, हा होता 5चा गुणाकार.
आता बघूया, एखाद्या संख्येला 8 9 गुणायचं म्हणजे मी नेमकं काय केलं माहितीये का? आता 8 9 72 हे आपल्याला पाढा येते माहितच आहे, पण जर मी म्हणालो असतो 88 गुणिला 99 तर काय केलं असतं आपण? सांगता आलं असतं 78 गुणिला 99 केला असतं, हो की नाही? जर आपण म्हणालो 8 9 72 होता, हो की नाही? मग हे 72 कसे आले ते अगोदर पाहूया आपण. बघा, या 8 पेक्षा 1 न लहान संख्या घेतली मी, 8 वजा 1 किती? 7. आता काय करायचं माहितीये का, हा जो 7 आला ना तो 9 मधून वजा करायचा आहे. 9 वजा 7 बरोबर किती? 2. मग त्याचप्रमाणे इथे 88 गुणिला 99 आहे, या 88 पेक्षा 1 न कमी करा ना, किती येईल मग? 87. हो की नाही? आता या 99 मधून 87 वजा करायचा, या 9 मधून 8 वजा करा किती राहील? 1. या 9 मधून 7 वजा करा किती राहील? 2. काम खतम. दुसरं जर घेतलं आपण 78 गुणिला 99, 77 होईल इथे, होईल की नाही? 78 मधून 1 गेला 77, या 9 मधून 7 गेले 2 राहिले, या 9 मधून 7 गेले 2 राहिले. करून पहा वाटल्यास गुणाकार तुम्ही, अगदी पाहता क्षणी आपल्याला 99चा गुणाकार. पण इथेही 2 संख्या पाहिजे आणि इथेही 2 संख्या पाहिजे, त्याची सविस्तर चर्चा मी या अगोदरच्या व्हिडिओमध्ये केलेली आहे, तो तुम्ही पहा. ओके नाही? एकदा 3 अंकी संख्येचं सांगू, बरं किती घेऊ? 5 6 7 गुणिला 9 9 9. आलं लक्षात? किती अंकी? हे 3 अंक आहेत म्हणजे हे 3 अंक आहेत, बाकी मग 2-3 अंकाचे देखील मी त्या व्हिडिओमध्ये सविस्तर समजावून सांगितलेले आहेत, तो मागचा व्हिडिओ पहा म्हणजे तुमच्या सर्व लक्षात येईल. बघा आता या 567 ची 1 न लहान करा ना तुम्ही, किती होईल? 566, 1 मायनस केला. आता या 999, 9 मधून 5 गेला 4 राहिला, या 9 मधून 6 गेला 3 राहिला, 9 मधून 6 गेला 3 राहिला. झालं काम खतम. किती वेळ लागला? अगदी काही सेकंद. आलं लक्षात तुमच्या? हा गुणाकार होता 9चा 99चा 999चा. ठीक आहे. आता बघा एक गुणाकार घेऊया आपण. मी म्हणालो 32 गुणिला 11.
हो ना? तर बघा या ठिकाणी जर आपण 32 गुणिला 11 केलं तर आपण काय करतो, 11 न 2 ला गुणतो, 11 दुनी 22 2 हातच्याले 2, पुन्हा 11 3 33 आणि 2 35. पण आता जेव्हा केव्हा आपल्याला 11 ने एखाद्या संख्येला गुणायचं असतं तेव्हा ती संख्या जशाला तशीच लिहूया. 32 ला 32 लिहिले मी. आणि या दोघांमध्ये या ठिकाणी या दोघांची बेरीज लिहा, 3 अधिक 2 किती, काम खतम. बघा काही घ्या, किती घेता आता, हे झालं 54 घेऊया. 54 गुणिला 11 बरोबर किती, 5 आणि 4 दशाला तसा, या दोघांची बेरीज किती येईल, 5 आणि 4 9. झालं का? आता घ्या 78, 78 गुणिला 11 बरोबर किती होईल, 7 आणि 8 घेऊया, 8 आणि 7 किती, 15 5, हाताला 1 बरोबर 7 आणि 1 8, 5 8. आलं लक्षात तुमच्या? अशा प्रकारे 11चा गुणाकार देखील हो ना. त्यानंतर तुम्ही 111चा वगैरे वगैरे करू शकता. मी हे सर्व गुणाकार या अगोदर म्हणालो त्याप्रमाणे अगोदर मागच्या व्हिडिओमध्ये आहेत, ते सर्व व्हिडिओ बघा. त्या व्हिडिओमध्ये मी सविस्तर या गुणाकाराविषयी आपण चर्चा केलेली आहे. चला तर मग समोर बस. आता आपला पहिला प्रकार काय म्हणतो, एका संख्येला 17ने गुणण्याऐवजी चुकून 25ने गुणले तर गुणाकार मूळ गुणाकारापेक्षा 120 ने जास्त आला तर ती संख्या कोणती, किती येईल, 15 8 20 84, 15, पर्याय क्रमांक 1. आलं लक्षात? किती वेळ लागला आपल्याला, अगदी काही सेकंद. पण आता कसं आलं माहित आहे का, मी काय केलं, या दोघांची वजाबाकी केली. पण 25 वजा 17 करूया, किती आले, 8. 8 न काय करायचं, या 120 ला भागायचंय. 8 1 8, 4 उरले, 8 45 बरोबर 15. म्हणजे ती संख्या कोणती असायला पाहिजे, 15 असायला पाहिजे. म्हणजे या 15ला 17ने गुणण्याऐवजी चुकून 25 न गुणलं तर किती आलं, 120 आलं. हो ना? तर मग काय होईल, ती संख्या 15 असेल. हे देखील तसंच आहे. बघा आता काय म्हणते, एका संख्येला 45ने गुणण्याऐवजी चुकून 56ने गुणले तर गुणाकार मूळ गुणाकारापेक्षा 253 ने जास्त आला तर ती संख्या कोणती, याची वजाबाकी किती, 11. 11 म्हणजे किती येईल, 23च येईल. पर्याय क्रमांक 2चं उत्तर. बघा 56 56 मायनस 45 बरोबर किती? 11. 6तून 5 गेल्या 1 राहिला, 5तून 4 गेला 1 राहिला, मग 253 भागीला 11 बरोबर किती होईल? 11 दुनी 22 2 हातच्याले 3 33, 11 3 33 23. पर्याय क्रमांक 2चं उत्तर अगदी अचूक असं होतं. आलं लक्षात तुमच्या? त्यानंतर बघा, एका संख्येला 12ने गुणण्याऐवजी 22ने गुणले तर गुणाकार मूळ गुणाकारापेक्षा 450ने जास्त आला तर ती संख्या कोणती? 45. बघा ना, या दोघांची वजाबाकी किती? 22 मधून 12 गेले 10 आणि याला भागितल्यावर हा 0 गेला, किती आले? 45. फरक कितीचा आहे? गुणकातील फरक बरोबर 22 वजा 12 बरोबर 10. आता भागीला 450 भागीला 10 बरोबर हा 0 कटला बरोबर किती? 45 होईल असं. आलं लक्षात तुमच्या? 45 होईल. त्यानंतर बघा, दोन संख्यांचा गुणाकार 300 असणाऱ्या प्रत्येक संख्येची तिप्पट करून गुणाकार केल्यास उत्तर किती येईल? 3 त्रिक 9 त्रिक 2700. पर्याय क्रमांक 1चं उत्तर. हो की नाही? पर्याय क्रमांक 1चं उत्तर. बघा ना आता कसं केलं मी, 300 गुणीला तिप्पट म्हणून 3 आणि पुन्हा 3 लिहिले, हो की नाही? प्रत्येक संख्येची तिप्पट करायची म्हणजे पुन्हा 3 लिहायचंय. मग काय होईल? 3 त्रिक 9 आणि गुणीला 3 बरोबर किती? 9 त्रिक 2700. हो की नाही? दोन संख्यांचा गुणाकार किती आहे? 300 आहे. आहे की नाही? समजा एक संख्या मी 100 आणि 3 मानली तर काय होईल? आता प्रत्येक संख्येची तिप्पट करू, मग याची तिप्पट किती होईल? 3 पट 300. याची तिप्पट किती होईल? 9. या दोघांचा गुणाकार किती? असं होतं ते. कोणत्याही दोन संख्या मानल्या मी, कारण या दोन संख्यांचा गुणाकार किती आहे? 300. म्हणजे 100 गुणिला 3 बरोबर किती? 300. 300 दोन संख्यांचा गुणाकार आहे, त्यापैकी एक संख्या मी 100 मानली, दुसरी 3 मानली. मग 100चे 3 पट 300, 3चे 3 पट 9, 9 त्रिक 27. पण एवढं करत बसण्यापेक्षा आपली ही सोपी पद्धत आहे. इथं तिप्पट आहे म्हणून 3 गुणिला 3 करायचे, हो की नाही? दुप्पट असेल तर 2 गुणिला 2, चौपट असेल तर 4 गुणिला 4, 6 पट असेल तर 6 गुणिला 6. आलं लक्षात तुमच्या? बघा आता हे दोन संख्यांचा गुणाकार 18 असणाऱ्या प्रत्येक संख्येची दुप्पट करून गुणाकार केल्यास उत्तर किती येईल? 72. पर्याय क्रमांक 2. आलं लक्षात तुमच्या? बघा किती आहे? 18 आहे गुणाकार, दुप्पट म्हणजे 2 गुणिला 2 करूया. 2 गुणिला 2 बरोबर 18 गुणिला 4 आणि 18 चौक किती? 72. असं देखील चालेल, ओके नाही?
72. ठीक आहे, 18 चौक 72. आता दोन संख्यांची बेरीज आहे. हा, दोन संख्यांची बेरीज किती आहे बघू दे एकदा मला व्यवस्थित. दोन संख्यांची बेरीज, दोन संख्यांची बेरीज अगोदर गुणाकार दिला होता. दोन संख्यांची बेरीज 65 असून त्या संख्येची दुप्पट केल्यास उत्तर काय आहे? 7 2 12 1 13, 130. पर्याय क्रमांक. यामध्ये काय करायचं असते माहितीये का, दिलेली संख्या गुणीला पट बरोबर काय होईल, 65 गुणीला 2 बरोबर बेपंच 10 0 हातचाला 1 7 2 12 1 13. ज्यावेळेस या ठिकाणी बेरीज दिली तेव्हा या दोघांचा डायरेक्ट गुणाकार करायचा, पण इथे गुणाकार दिलाय आपल्याला, मग याची काय दुप्पट म्हणून याला 4 केले 72. आता बघा हे काय होईल, 8 5 40 400 होईल. पर्याय क्रमांक 2चं उत्तर. बघा ना, दोन संख्यांची बेरीज किती आहे 80, मग तिची त्या संख्येचे काय केले आपण 5 पट, 8 5 40 होईलच, 8 5 40 असं होईल. आलं लक्षात तुमच्या? तर हे होतं. आता दोन संख्यांच्या बेरजेची 3 पट बरोबर 135 आहे, बरोबर आहे, 3 पट बरोबर 135 आहे, त्यापैकी एक संख्या 20 आहे तर दुसरी संख्या कोणती? बरं ठीक आहे, आता काय करायचं माहितीये का, या 3 ने 135 ला भागा किती येईल, 3 चौक 12, 12 आणि 1 उरला 3 5 15, 45 मायनस 20 किती 25. पर्याय क्रमांक 2 3 उत्तर होईल ना. आपल्याला काय दिले, दोन संख्येच्या बेरजेच्या 3 पटी बरोबर 135 आहे, म्हणजे याचा भागाकार 3 त्रिक 3 चौक 12, 3 चौक 12, 1 उरला 15 झाले, 3 5 45, आपल्याकडे काय उरला 45. मग 45 मधून एक संख्या कोणती आहे 20 आहे, दुसरी संख्या कोणती असेल ओके, एक संख्या कोणती 45 आणि दुसरी कोणती 25. बघा ना, ही 20 आणि 25 होईल की नाही. मग पहिली संख्या 20 आहे, दुसरी संख्या कोणती आहे 25, दुसरी संख्या किती आली आपली 25, हो ना. आता बघा 20 आणि 25 ची तिप्पट करा ना, 20 ची तिप्पट काय होईल 20 त्रिक 60 आणि 25 चे काय होईल 25 त्रिक 75. या दोघांची बेरीज किती 5 ला 5, 7 2 12 1 13, 135. आलं ना उत्तर बरोबर, असं होते. ओके, त्यानंतर बघूया, दोन संख्यांची बेरीज 3 आहे, 30 आहे. जर त्यापैकी एका संख्येची 1/3 पट बरोबर 8 असल्यास दुसरी संख्या कोणती? 6. तिथं काय होतं बघा, तिप्पट होती म्हणजे 3 न भागितलं. आता काय करावं लागेल, या दोघांचा गुणाकार करा ना. 8 गुणिला 3 बरोबर किती? 24. हो की नाही, असं होईल ना. किंवा याला आपण 8 भागीला 1/3 असं करूया ना. मग याचं काय होईल, भागीला उलट गुणीला असं होईल, 8 त्रिक 24. मग 30 मधून 24 वजा करा ना, हा पर्याय क्रमांक 1 उत्तर हो ना, असं होईल. तर दुसरी संख्या किती? 6, पर्याय क्रमांक 1 उत्तर. अरे बापरे, इथं चालत का आपण 49. बघा, अशा प्रकारचे देखील किचकट प्रश्न असू शकतात आणि अगदी सोपे आणि साध्या स्वरूपात आहे हे. भक्ती हाय, गुड आफ्टरनून भक्ती. दीपक शेवाळकर नमस्कार. Ankita, Ashwini Deshpande, Manoj Kamble, Jayashree Deshmukh, good afternoon Manoj. ठीक आहे, धन्यवाद. हा, तर मग आता बघा काय म्हणते, हे खूप सोपं आहे बरं का. 49 बाय 50 हेच उत्तर येतं. बघा याच्यामध्ये काय दिले माहितीये का, 1/1 गुणिला 2 अधिक 1/2 गुणिला 3 अधिक 1/3 गुणिला 4 अधिक 1/49 गुणिला 50 बरोबर किती, असं त्यांनी प्रश्न विचारला आपल्याला. तर याचं उत्तर काय होतं, 49 बाय 50 असं आपण म्हणालो. हो ना. आता बघा कसं, तर माहित आहे का, हा शेवटचा जो छेद आहे ना तोच येतो कधी पण ह्या क्रमागत संख्या असेल तर क्रमागत संख्या. आता बघा या दोघांचाच गुणाकार करून पाहूया आपण. 1/2 गुणिला 1 2 अधिक 1/6 3 दोन्ही 6 असं लिहिलंय मी. या दोन गुणोत्तरासाठी आपण काय लिहिलंय, ही दोन गुणोत्तर घेऊ, म्हणजे यांचं उत्तर काय येते ते पाहू, त्याच्यावर आपल्याला ठरवता येईल. मग याचा तिरपा गुणाकार करूया, 6 अधिक 2 बाय 12 होईल. 6 1 6, बे 1 बे, छेदाचा गुणाकार छेदाला बरोबर 8 बाय 12 बरोबर किती, 4 दोन्ही 8, 4 त्रिक 12, 2/3. बघा आता आपल्याला काय म्हणायचं माहितीये का, या दोघांचा दोन गुणोत्तरांचा आपण बेरीज केली तर काय उत्तर आलं, हे आलं ना, दुसऱ्याचा छेद आला. त्याचप्रमाणे याच्या अगोदरच्याचा जर गुणाकार केला तर याचा छेद येईल, म्हणजे 49 बाय 50 होईल. ओके नाही, हा 2/3 म्हणजे हा आहे, ओके. त्याचप्रमाणे शेवटच्या गुणोत्तराचा छेद येईल 49/50. हे अशा प्रकारे असते. हे एवढं करत बसायची काही गरज नाही, फक्त ते कसं आलं हे सांगण्यासाठी मी केलं. असं जर क्रमागत संख्या आल्या तर 49/50 डोळे झाकून उत्तर लिहायचं. आलं लक्षात तुमच्या? त्याच्यानंतर तर बघूया. बघा आता 2/1 गुणिला 3 अधिक 2/3 गुणिला 5 अधिक 2/5 गुणिला 7 अधिक डॅश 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 2/27 गुणिला 29. आलं लक्षात तुमच्या? याचं उत्तर किती येईल माहिती आहे का? 28/29 येईल. पर्याय क्रमांक 2चं उत्तर, हो ना? आलं लक्षात तुमच्या? आता कसं ते पाहूया. बघा, अगोदरच्या उदाहरणामध्ये क्रमागत संख्या दिल्या होत्या, इथे क्रमागत आहेत पण कशा आहेत? विषम आहेत. आणि विषम असताना काय करायचं माहिती आहे का? या 27 आणि 29 मधला कोणता? 28 आणि छेदाला मोठा, काम खतम. पण आता कसं आलं ते देखील पाहूया. पहा, हा घेतला 2/3 1 3 अधिक 2/5 3 15, याचा तिरपा गुणाकार करूया. 15 दोन्ही 30 अधिक 6 भागीला 15 त्रिक 45 बरोबर काय आला आपला 36 भागीला 45. याला 9 ने भाग जातो, 9 चौक 36, 9 5 45 बरोबर 4/5. म्हणजे जो दुसरा जो अपूर्णांक आहे ना 3 गुणिला 5, त्याच्यामधला घेतला मी 4 आणि मोठा घेतला 5. त्याचप्रमाणे मग या शेवटच्या अपूर्णांकाबद्दल लिहिलं ना आपण, छेदाला काय 27 आणि 29, 27 आणि 29 मधली संख्या कोणती? 28 आणि छेदाला 29. पण असं कधी जेव्हा अंशाला 2 आहे आणि छेदाला विषम संख्यांचा, क्रमागत विषम संख्यांचा गुणाकार आहे तेव्हा. आलं लक्षात तुमच्या? असं होतं हे गणित. आता हे गणित अगदी मजेशीर आहे. बघा याचं उत्तर 0 येतं, करून पाहायची काही गरज नाही, पण करूनही पाहू. चला मग कसं येतं 0? बघा काय होईल, 15 गुणिला 35, 35 गुणिला 20 आणि 15 गुणिला 20 याचा लसावी काय येतो माहिती आहे का? 15 गुणिला 35 गुणिला 20. हो की नाही? आता या दोघांना याला भागितल्यावर हे दोघं गेले, काय उरला 20. या दोघांनी याला भागितल्यावर काय उरला, हे दोन कॅन्सल झाले 15 अधिक काय होईल, वजा येईल ना, तो काय येईल, वजा येईल, हा वजा आहे ना. आता 15 गुणिला 20 म्हणजे किती, 35. ओके नाही? या 15 गुणिला 20 न याला जर भागितलं तर 15 कॅन्सल, हा कॅन्सल राहिला काय 35. या दोघांची बेरीज करूया, किती आली 35 वजा 35 भागीला किती 15 गुणिला 35 गुणिला 20 बरोबर 35 वजा 35 किती 0 भागीला 15 गुणिला 35 गुणिला 20 म्हणजेच काय 0.
म्हणजेच काय येईल? 0. पर्याय क्रमांक 1चं उत्तर. आता 0 कधी येतं माहिती आहे का? बघ, याला काय केलं मी, 15 गुणिला 35 याच्यातला 1 घेतला, 15 गुणिला 20 केले, याच्यातला 1 घेतला 20 आणि हा पहिल्यातला घेतला आणि शेवटचा अपूर्णांक कसा आहे? ऋण आहे आणि त्याच्यामुळे तो काय येईल? 0 येईल. आलं लक्षात तुमच्या? अशा प्रकारे हे 0 येईल. हे अतिशय महत्त्वाचे गुणधर्म आहे. आशू गुड आफ्टरनून. अंकिता भारी शिकवता सर, धन्यवाद. हा, धन्यवाद सर्वांचे. ठीक आहे, आलं लक्षात तुमच्या? हे होते आपले गुणाकारावरील शाब्दिक उदाहरण. अगदी सोप्या स्वरूपात आपण हे करण्याचा प्रयत्न केला. मला वाटतं हे तुम्हाला सर्व समजले असतील. मला वाटतं हे सर्व तुम्हाला समजले असतील अशी अपेक्षा ठेवतो. पुन्हा आपण समोरचा प्रकार घेणार आहोत, याच्यापेक्षा डिफरंट वेगवेगळ्या प्रकारचे उदाहरणं घेऊन आपण गुणाकार शिकणार आहोत. अशा प्रकारचे शाब्दिक उदाहरणं अनेक वेळेस विचारतात. मी अगोदर जो 99 9, 99 11 आणि 5चा गुणाकार सांगितला अगदी कमीत कमी वेळात, तो व्हिडिओ तुम्ही अगोदरचा व्हिडिओ बघा, त्यामध्ये मी सविस्तर चर्चा केलेली आहे. म्हणजे तुम्हाला अगदी पाहिल्याबरोबर गुणाकार करता येईल, चुटकीसरशी गुणाकार करता येईल. याही उदाहरणाचे, अशाच प्रकारच्या उदाहरणाचे तुम्ही अनेक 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 वेळेस प्रॅक्टिस करा, जेणेकरून ह्या शॉर्ट ट्रिक्स विसरणार नाहीत आणि तुमचा वेळ, परीक्षेतला वेळ वाचेल, खूप मोठा वेळ वाचेल आणि तो फायदा तुमचा होईल. यासाठी या अगोदरचाही व्हिडिओ बघा. धन्यवाद. भेटूया उद्याच्या तासिकेत एक वेगळा प्रकार घेऊन. तोपर्यंत गुड बाय.